आत्ताच्या घडीतील क्रिकेट विश्वातील खळबळजनक बातमी समोर आली आहे. टीम इंडियाचा माजी स्टार खेळाडू रॉबिन उथप्पा सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्याच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. काय आहे नेमके प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अगदी थोडक्यात, रॉबिन उथप्पावर काय आहेत आरोप? रॉबिन उथप्पावर आरोप आहे की Century Lifestyle Brand Private Limited या कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून 23 लाख रुपये कापले गेले. मात्र हे पैसे कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी PF खात्यात जमा करण्यात आले नाहीत. हा प्रकार कायद्याच्या दृष्टीने फसवणूक मानला जातो. PF आयुक्त सदक्षरी गोपाल रेड्डी यांनी 4 डिसेंबर रोजी पोलिसांना उथप्पाविरुद्ध वॉरंट जारी करण्याचा आदेश दिला. मात्र उथप्पाने आपला पत्ता बदलल्याने पोलिसांनी हे वॉरंट PF कार्यालयाला परत केले. सध्या अधिकारी त्याचा नवीन पत्ता शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. कायदा काय सांगतो? कोणत्याही कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांचे PF योगदान कापल्यानंतर ते संबंधित खात्यात जमा करणे बंधनकारक आहे. जर हे योगदान जमा करण्यात आले नाही तर ते कायद्याचे उल्लंघन आणि पैशाचा गैरवापर मानले जाते. उथप्पाच्या प्रकरणातही असंच घडल्याचा आरोप आहे. त्यामुळे पोलीस त्याला शोधण्यात व्यस्त आहेत. रॉबिन उथप्पाचा क्रिकेट करिअर. रॉबिन उथप्पा भारतासाठी दीर्घकाळ खेळला आहे. त्याने सप्टेंबर 2022मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. त्यानंतर तो निवृत्त खेळाडूंच्या विविध लीग स्पर्धांमध्ये सहभागी होताना दिसतो. एकदिवसीय सामने 48 सामने, 934 धावा, स्ट्राईक रेट 90.59. T20 सामने 13 सामने, 249 धावा. नुकतीच त्याने हाँगकाँग सिक्स स्पर्धेत भाग घेतला आणि उत्कृष्ट फलंदाजी करत आपला फॉर्म कायम असल्याचे दाखवले. आता पुढे काय? उथप्पाचा नवीन पत्ता शोधण्याचे काम सुरू आहे. पोलीस त्याला लवकरच अटक करतील अशी शक्यता आहे. तुमचं मत काय? रॉबिन उथप्पासारख्या खेळाडूला अशा प्रकरणात अडकलेलं पाहून तुम्हाला कसं वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.